राज्यसभा खासदार सुनेत्रा पवार या मुंबईच्या दिशेने रवाना झाल्या आहेत. अजित पवार यांच्या निधनानंतर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून सुनेत्रा पवार यांनी राज्याच्या उपमुख्यमंत्री पदाची जबाबदारी स्वीकारावी यासाठी पक्षातील नेते आणि आमदार आग्रही आहेत. सुनेत्रा पवार यांच्यासोबत जय पवार आणि नरेश अरोरा हे देखील बारामतीतून मुंबईकडे रवाना झाले आहेत. आज दुपारी 2 वाजता राष्ट्रवादी काँग्रेसच्या विधिमंडळ पक्षाच्या आमदारांची महत्वाची बैठक होणार आहे. ही बैठक विधिमंडळाच्या सभागृहात पार पडणार असून या बैठकीत सुनेत्रा पवार यांची विधिमंडळ पक्षाच्या नेत्या म्हणून निवड होण्याची शक्यता आहे. या निवडीनंतर आज सायंकाळी 5 वाजता सुनेत्रा पवार यांच्या महाराष्ट्राच्या उपमुख्यमंत्री पदाचा शपथविधी होण्याची शक्यता वर्तवली जाते. अजित पवार यांच्या निधनामुळे बारामतीसह राज्याच्या राजकारणावर शोककळा पसरली आहे. अजित पवार यांच्या सावडण्याचा विधी पार पडला. त्यानंतर त्यांच्या अस्थी सोनगाव येथील नीरा नदीत विसर्जित करण्यात आल्या. दरम्यान राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे, खासदार प्रफुल्ल पटेल, छगन भुजबळ आणि धनंजय मुंडे यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेतली. त्यानंतर पक्षाच्या प्रमुख नेत्यांमध्ये विचारविनिमय होऊन आमदारांची बैठक बोलावण्यात आली आहे. विधानसभेचे आणि विधान परिषदेचे सर्व आमदार या बैठकीत उपस्थित राहणार असून या बैठकीत सुनेत्रा पवार यांच्या नावावर शिक्कामोर्तब होण्याची शक्यता आहे. दरम्यान सुनेत्रा पवार यांच्या राजकीय प्रवासाकडे पाहिले तर त्या बारामतीच्या पवार कुटुंबाच्या सून असून त्या माहेरूनही राजकीय वारसा लाभला आहे. राजकारणात सक्रिय होण्याआधी त्या सामाजिक कार्यात कार्यरत होत्या. 2024च्या बारामती लोकसभा निवडणुकीत त्यांनी सुप्रिया सुळे यांच्या विरोधात निवडणूक लढवली होती, मात्र त्यात त्यांना पराभव स्वीकारावा लागला. यानंतर राष्ट्रवादी काँग्रेसकडून त्यांची राज्यसभेवर निवड करण्यात आली आणि आता अजित पवार यांच्या निधनानंतर सुनेत्रा पवार महाराष्ट्राच्या राजकारणात अधिक सक्रिय भूमिका बजावतील अशी चर्चा राजकीय वर्तुळात सुरू आहे. The police news bureau, Mumbai.